माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मी माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रेंचं महायुतीत स्वागत करेन. माननीय म्हेत्रे साहेब जे आता महायुतीत आले, शिवसेनेत आले, तर बाबा कुठलाही हुशार धूर्त राजकारणी राजकीय अस्तित्व बघा, दोन निवडणुका लढवले ते माझ्या विरोधात, एकदा चाळीस हजारांनी पराभव पत्करले आणि एकदा पन्नास हजारांनी पराभव पत्करले. अक्कलकोट विधानसभेच्या इतिहासात एवढं मोठ्या मतांनी पराभव कधीच कोणाचा झाला नाही. म्हेत्रेंच्या एक लक्षात आलं की काँग्रेसमध्ये राहून आपलं राजकीय भवितव्य काय होऊ शकत नाही. काँग्रेस जनतेपासून खूप लांब गेले, परत कधीही सत्तेत येऊ शकत नाही. आणि शेवटी राजकीय माणसाचा स्वार्थ असतो की कुठंतरी अस्तित्व टिकायला पाहिजे आणि आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी ते शिवसेनेत गेले. आणि शिवसेनेची विचारधारा ही हिंदुत्ववादाची विचारधारा आहे आणि हिंदुत्ववादाची विचारधारा जर स्वीकारून आजपर्यंत जे लोक हिंदुत्वाला विरोध करायचे, हिंदुत्ववादाला विरोध करायचे, हा स्थानिक स्वराज्य संस्थेचा जागा वाटपाचा विषय अजून तर आला नाही. आणि ह्याच्यापूर्वीचा ट्रॅडिशन परंपरा जर पाहिली आपण तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या वेळी युतीचा अधिकार हे स्थानिक नेत्यांना दिला जातो आणि त्यावेळी पक्षाचा जे आमच्या नेतृत्वाचा आदेश येईल, जिल्ह्यातील आमचे जे नेते मंडळ आहेत, संघटनेचे जे प्रमुख लोक आहेत, ह्या सगळ्यांशी चर्चा करून त्यावेळेस निर्णय घेण्यात येईल. एक गुन्हा त्यांनी दाखवा की जे चुकीच्या पद्धतीनं भाजपच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या विरोधात नोंदवला आहे केलं आहे, हे स्वतःच म्हणत सांगतात खोटे गुन्हे दाखवले. एक गुन्हा कुठं तरी मला उदाहरणासकट सांगा. हा तर ठीक आहे, बाकी त्यांचे काय काय बंद पडले, कशामुळे बंद पडले तरी ते कारण असू शकतं, ते माहिती नाही मला. पण कार्यकर्त्यांवर खोटे गुन्हे, शेवटी आपल्याकडे प्रशासन आहे, आपल्या इथलं पोलीस राज्यातलं देशातलं चांगल्या पोलीस सिस्टमपैकी आपलं एक पोलीस सिस्टम आहे आणि त्याच्या पलीकडे न्यायव्यवस्था आहे. त्यामुळं स्वतःचं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी घेतलेला निर्णय हा कुठल्या तरी गोष्टीवर त्याचं पांघर घालून किंवा ते दोष दाखवून असं करू नये. त्यांना स्वतःचं अस्तित्व राखण्यासाठी काँग्रेसचं प्रतिमा आता देशात मलिन झाली नाही, काँग्रेसपर्यंत बाउन्सबॅक त्याचं होऊ शकत नाही हे त्यांच्या लक्षात आल्यामुळे त्यांनी ते निर्णय घेतले. आता घेताना लोकांना काहीतरी सांगायला पाहिजे म्हणून सांगायला लागले. हे बघा, मी कधीच त्यांना दुश्मन मानत नाही. राजकारणात विरोधक असतात, ते शत्रू नसतो आणि आता तर ते महायुतीत आले, त्यामुळे मी स्वागत करतो. आणि दोस्तीचा हात जर कोणी पुढं केलं तर मी दोस्ती सांभाळणारा माणूस आहे, त्यामुळं मला कोणाची अडचण नाही, कोणाची अलर्जी नाही. जो माणूस माझ्या पक्षाच्या विचारधारेशी संलग्न असलेल्या पक्षाशी येतो, हिंदुत्वाचा राष्ट्रवादाचा पुरस्कार करून येत असतो, अशा व्यक्तीचं मी कायम स्वागत करेन, तो कोणी असेल तरी. राजकीय विरोधक नाही असं कधीच नसतं, असं वाटूही नये. राजकर्त्याला ज्यावेळी असं वाटतं की आता राजकीय विरोधक कोणी नाही आहे, त्याचवेळी सगळ्यात मोठी धोक्याची घंटा असते. त्यामुळे राजकारणात असं कधीही आपण मानू नये की राजकीय विरोधक नाही. राजकीय विरोधक कायम कोणाच्या ना कोणाच्या रूपानं असतात आणि ते असायलाही पाहिजे. आता बघा, आता तुम्ही त्याला निमंत्रण देऊन उपयोग नाही आहे.
आता आयोजक कोण आहेत त्यांचं निमंत्रण आलं तर मी विचार करेन, पण मी चोवीस तारखेपासून बाहेरगावी आहे. अद्याप त्यांचं काय आलं तसं आलं तर त्याचा विचार. एकनाथ शिंदे साहेब आमचे नेते आहेत, राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्री राहिलेले आहेत, त्यामुळे त्यांचा मला आदर आहे आणि मी त्या दिवशी गावात असेल तर नक्की त्यांच्या स्वागताला पण थांबेन मी, काय अडचण. मी ज्यावेळी आमदार झालो, जे जे अवैध धंदे यांचे होते ते सगळे बंद केले आणि आताही अवैध धंदे वाचवण्यासाठी जर त्या हेतूने हे जर महायुतीत येत असतील तर असे कुणीही महायुतीत येऊन जावं मी असा विचार नाही करणार. अक्कलकोटचे जे अवैध धंदे ह्यांचे बंद झाले होते, सत्तेत आले काय नाही आले काय, धंद्यासाठी जर तडजोड करून येत असतील तर ते कदापि मान्य नाही होणार आणि ते चालूही केलं जाणार नाही. बाकी आमची विचारधाराशी जोडून घेतले, आमच्यासोबत आलं तर आम्ही स्वागत करू त्यांना. महायुती बळकट व्हायला लागली. हे बघा, एखादा राजकारणात हे होत असतं कमी जास्त थोडंसं, पण शेवटी महायुती, हे बघा, आमचा विरोधक काँग्रेस आहे आणि काँग्रेस संपायला लागला ह्याचा आनंद आहे. ज्या काँग्रेसच्या नेतृत्वाखाली झाड फळा झाडाखाली हे वाढले, काँग्रेस सोडून बाहेर पडत आहेत आणि आमचं मूळ विरोधक काँग्रेस आहे आणि काँग्रेस सोडून जर बाहेर येत असेल तर आम्हाला अडचण नाही, आम्ही स्वागत करू.
मला खरं ज्या पद्धतीने पक्षप्रवेश.
राजकारणात काहीही होऊ शकतं, त्याचं प्रेडिक्शन कधीही कधीही कसंही कुठेही करता येत नाही. त्या त्या वेळचा निर्णय, त्या त्या वेळची परिस्थिती बघून तो निर्णय घेतला जातो. आणि विशेषतः स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीचा आजपर्यंतचा ट्रॅडिशन असंच आहे की स्थानिक नेत्यांना त्याचा अधिकार दिला जातो. निवडणुकीच्या वेळी सगळे नेते मिळून आम्ही योग्य तो निर्णय घेऊ. हे बघा, पक्षाचा विस्तार अस करणं आणि ती महत्त्वाकांक्षा असणं काय गैर नाही आहे, पण आम्ही काय जबरदस्ती हे लोक यांच्या घरी शिंदेसाहेब यांच्या घरी गेले नसतील ना, हे शिंदेसाहेबांच्या घरी गेले. म्हणजे आजच्या घडीला शिंदेसाहेबांना ह्यांची खूप आवश्यकता असणे, ह्यांना शिंदेसाहेबांची आणि महायुतीची गरज आहे म्हणून हे आले. त्यामुळं आमची महत्त्वाकांक्षा, भाजपची इच्छा अशा आकांक्षा, पक्ष विस्तार हा का चुकीची गोष्ट नाही, पण हिथं परिस्थिती की तुमच्या दरवाजाला कोणी नाही आले, तुम्हाला तुमच्या अस्तित्वाचे आत्ता तुमच्या एक्झिस्टन्स जो आहे तो संपत चालला आहे, ते वाचवण्यासाठी तुम्ही महायुतीत येत आहे. त्यामुळं महायुतीचा कुठला नेता तुमच्या दरवाजात नाही गेले, तुम्ही आमच्याकडे यायला लागलेत, आला तरी स्वागत आहे. निवडणुकीत त्यावेळेचा निर्णय घेऊ आम्ही.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.